नमस्कार, मी गायत्री भटकर, इयत्ता 12वी, NK Gokhale junior college of सायन्समधून. माझ्या भाषणाचा विषय आहे गर्दीत माणसाच्या माणूस जिवंत नाही. माणसा कधी होशील रे माणूस. बहिणाबाईंची ही कविता आठवली आणि खरंच आज माणसाला हे विचारण्याची वेळ आली आहे असं वाटते. आज माणूस माणूस राहिला नाही. कितीतरी लोक आहेत की ज्यांना पोटभर अन्न, अंगभर वस्त्र, राहण्यास निवारा ह्या मूलभूत गरजा सुद्धा मिळू शकत नाही. आणि आपण म्हणतो की आपला देश निधर्म आहे. पण खरं तर विचार केल्यावर जात, धर्म, प्रांत इत्यादी हे सगळं कोणी निर्माण केलं असावेत? तर याचं उत्तर मात्र एकच आणि ते म्हणजे माणूस. जसं एक गाव एक गणपती, तसंच एक देश एक जात एक धर्म असा कार्यक्रम जर राबविला ना तर कोणीही हिंदू नाही आणि कोणीही मुस्लिम नाही. एखाद्या वेळेस पायाच्या अंगठ्याला ठेच लागल्यावर टचकन डोळ्यातनं पाणी बाहेर येतं. तसंच एखाद्या वेळेस एखाद्या माणसाला जर दुःख होत असेल तर त्याच्या टोकाला राहणाऱ्या दुसऱ्या माणसाच्या डोळ्यात देखील पाणी यायला हवं. तीच म्हणजे खरी माणुसकी, खरी आपुलकी आणि खरी एकात्मता. वसुधैव कुटुंबकम ही भावना सगळ्यांच्या मनात रुजली पाहिजे. पण आजकाल तर परिस्थिती खूपच खराब होत चालली आहे. जर एखाद्या रस्त्याच्या कडेला एखाद्या माणसाचा दुर्दैवी अपघात झाला असेल, तो रक्तबंबाळ होऊन मदतीची याचना करत असेल तर एकही मदतीचा हात त्याच्या मदतीसाठी पुढे येणार नाही. आणि येणार तरी कसा? कारण तिथे उपस्थित सगळे हात आपल्या मोबाईलमध्ये त्या घडलेल्या घटनेचं प्रक्षेपण कैद करण्यात मग्न असतात आणि मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही माणूस तिथे उपस्थित नसतो. संध्याकाळच्या वेळी घासातला घास वाटीभर घासातला घास बाजूला काढून वाटीभर भाजी जेव्हा शेजारच्या घरात देणारी पिढी आज थकली आहे. झाले भात, उरलेल्या चपात्या सकाळी जेव्हा कचराकुंडीत टाकल्या जातात त्यावेळेस फुटपाथवर बसलेल्या एखाद्या छोट्याशा चिमुरड्याला याची गरज असेल असं जेव्हा आपल्याला वाटत नाही ना, तेव्हा आपल्यातली माणुसकी कुठेतरी हरवत चालली आहे, एवढं मात्र नक्कीच. आज कुठलेही वर्तमानपत्र काढा, न्यूज चॅनल लावा, फेसबुक ओपन करा, व्हॉट्सॲप ओपन करा, तुम्हाला प्रचंड गर्दी दिसेल माणसांची. पण तीच गर्दी थंडी असते, मंदावलेली असते जेव्हा एखाद्या माणसाला गरज असते माणसाची. जेव्हा महापूर येतो, भूकंप येतो, ढिगाऱ्याखाली हाडामासांची माणसं सहज गाळली जातात, तेव्हाच गर्दीतला कोणीतरी समोर येऊन भाषण देतो आणि गर्दीतलाच कोणीतरी मुर्दांचे दागिने ओरबडण्यात मग्न असतो.
यावेळेस माणुसकी कुठेतरी हरवत चालली आहे असं वाटते. आणि आजकाल फ्लॅट सिस्टीममध्ये माणसं घराने तर जवळ आली आहेत, पण ती मनाने तेवढेच दुरावली आहेत. आणि या सगळ्याला कारणीभूत म्हणजे माणसांची मनं मुरदाड होत चालली आहेत. मान्य आहे, इतरांप्रमाणे माणूसही स्वार्थी असतो आणि त्याने ते असावंही, पण आपलं भागल्यानंतर दुसऱ्यांना देण्याची दानशक्ती ही माणूस सोडून इतर सगळ्या प्राण्यांमध्ये असते. आणि शेवटी फक्त एकच की जेव्हा या जाती धर्माच्या गर्दीत कोणीतरी मी भारतीय आहे म्हणून अशी ओळख सांगेल तेव्हाच आम्हाला तिथे खरी माणुसकी सापडेल. एखाद्या घरात मुलगी जन्माला आली म्हणून सण साजरा केला जाईल तेव्हा तिथे सापडेल आम्हाला खरी माणुसकी. एखादा मुलगा फुटपाथवर भीक मागत असेल आणि कोणीतरी पहिल्यांदा त्याच्या हातात जेव्हा पाटी पेन्सिल पकडवेल ना, तेव्हा तिथे सापडेल आम्हाला खरी माणुसकी. आणि एखाद्या वेळेस जर एखादं झाड विनाकारण कापलं जात असेल आणि एखादा माणूस येऊन त्याला कवटी घालून उभं असेल ना, तेव्हा तिथे सापडेल आम्हाला खरी माणुसकी. आणि शेवटी फक्त एवढंच की हा विषय तेव्हा व्यासपीठावर मांडण्याची गरज भासणार आहे. धन्यवाद.